नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 21/10/2025. तर आज आहे दिवाळी. तर सगळीकडे फटाके वगैरे वाजतात. तर उद्या मी पण दिवाळी करणार आहे, फटाके वगैरे फोडणार आहे. तर असा टाईम झाला आहे किती माहिती का, किती माहिती का, 8 वाजून 20 मिनटं, 8 वाजून 20 मिनटं आताच टाईम झाला आहे. आणि आज तारीख आहे 21/10/2025, म्हणजे आज दिवाळी आहे. तर मी काल एक व्हिडिओ बनवला होता. काल मी खिचडी बनवली होती. तर ती खिचडी मी कशी बनवली तर मी त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तर माझ्या व्हिडिओला मित्रांनो सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे मित्रमंडळी आहेत त्यांना पण सांगा. तर चला मी तुम्हाला आता दाखवतो. ही बघा माझी खिचडी बनवायची टेक्निक. हां बघा कसा चमचा पातेल्यामध्ये टाकून कसा ढवळतोय. तेल वर टाकले, त्याच्यानंतर कांदा मिरची सगळं टाकले त्याच्यामध्ये, टमाटे पण टाकले. तर त्याच्यावरून थोडं तांदूळ टाकतोय. ते बघा तांदूळ टाकले, जबरदस्त. बाहेर पोरं फटाके फोडतात, आज दिवाळी आहे म्हणून. थांबा, माझ्याकडे ना भाताची कांजी. बघा आता चमच्याने ढवळतोय, तांदूळ जर टाकले, चमच्याने चांगलं ढवळलं, ढवळून त्याच्यामध्ये आता परत पाणी टाकलं होतं. आता ह्याच्यामध्ये मग थोडं पाणी टाकलं, तांदूळ त्याच्यामध्ये थोडे थोडे असतात ना ते आता त्यात टाकून देणार पातेल्यात. हां परत वरतून पाणी टाकलंय. बाहेर पोरं फटाके फोडतात, मोठमोठे फटाके, सुतळी बॉम्ब. तेव्हा थोडं मीठ पण टाकतो त्याच्यामध्ये. तेव्हा थोडा थोडा शिजलेला आहे. तेव्हा सगळं पिवळं पिवळं पिवळी पिवळी खिचडी दिसते. थोडी शिजलेली आहे ती. थोडी म्हणजे नॉर्मल, जास्त नाही. आता परत झाकण ठेवून, हा परत झाकण ठेवलं. हा बघा, थोडी पाणी सगळं त्याच्यामध्ये आटलेलं आहे. ते थोडं ते भात शिजला का नाही ते बघतोय. खिचडी थोडंसं त्यात पाणी टाकतो आता छोट्याशा ग्लासमधून. ही खिचडी ॲक्च्युली मी काल बनवली होती, पण बोललो 21 तारखेला दाखवतो माझ्या मित्राला खिचडी कशी मी बनवतो ते. घरी कोणी नसलं ना, आई वडील कुठे बाहेर गेले तर 18च्या पुढे किंवा 20च्या पुढे जी मुलं असतील ना ते बनवू शकतात. लहान लहान पोरं नाही बनवू शकत. 18 किंवा 20च्या पुढे असतील ना तेच पोरं बनवणार, असं येते.
हो गया.
लहान पोरं कळत नाही ना ते सगळं बाबा. अशी खिचडी बनवायची.
असं बघायचा भात.
तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि कोण तुमचे नातेमंडळी, मित्रमंडळी असतील त्यांना पण दाखवा आणि सबस्क्राईब करायला सांगा. ते बघा, आता मी टेस्ट करून बघतो कशी बनवली ती. ते बघा, छोट्याशा प्लेटमध्ये. खूप गरम आहे. गरम गरम खायलाच मजा मस्त वाटते. पहिला माझ्याकडं मोबाईल होता, त्याच्यावर तेव्हा पण हा व्हिडिओ मी बनवला होता. बनवला होता की नाही आठवत नाही एवढं, ते बघितलं समजेल मला. बघा कशी बनवली. आता मी टेस्ट करून बघतो. बघा, टेस्ट करून बघतो. आज लाल कलर शेड घातला, काल गुलाबी कलर शेड घातला होता. खूप टेस्ट बनवली, पण मीठ थोडं कमी टाकलं होतं काल ॲक्च्युली, त्याच्यामुळे मिठाची जास्त टेस्ट लागत नव्हती. ते बघा, अजून थोडी आहे. शाबाश. एक नंबर. थोडं मीठ कमी आहे, तेल वगैरे बाकी सगळं ठीक आहे, फक्त मीठ थोडं कमी आहे. एक नंबर लागतं. थोडी खाली पडली वाटतं खिचडी. हां, काल खाली पडली थोडी. हां, सर्दी झाली थोडी. ओके, सबस्क्राईब करा.